नमस्कार मैत्रिणींनो, आज बनवणार आहोत बनविणार आहोत आपण शिमला मिरची. त्यासाठी धुवून स्वच्छ ही कापून घेतली, तुम्ही बघू शकतात. आणि इकडे बघा कुट्टा घेतला आहे शेंगदाण्याचा, काळा मसाला, ह्याच्यात कच्चा लसण पण घातलाय मी आणि फोडणीसाठी पण ठेवलाय. आता आपण इकडे कढई गरम करायला ठेवली, तेल गरम झाले, मोहरी टाकून घेऊ, जिरे आणि हे कुटलेला लसण बघू शकता. आता आपण हे कुट्टा कालवून घेऊ थोडं पाणी टाकून. मैत्रिणी म्हणत्या तुम्ही कशी केली भाजी ती दाखवा आपल्या यूट्यूब फॅमिलीच्या. मग म्हणलं आता तुम्हाला ह्या माझ्या रोजच्या व्हिडिओमध्येच सांगते. हे असं कुट्टा करून घेतलाय, इकडं बनवलाय. मला काळा चहा, काळा चहा आवडते. म्हणजे शॉर्ट व्हिडिओमध्ये असते, चहा प्यायला या, चहा प्यायला या, जमलंच तर तुम्ही असलात जवळ तर या चहा प्यायला, खरंच चहा प्यायला पण जेवण करायला पण. आता आपण मिरची भरून घेऊ, दाखवते तुम्हाला. तुम्ही बघू शकता आता आपली मिरची भरून तयार झालेली आहे. आता आपण तिला झाकून ठेवू. तुम्हाला वाटलंच तेल थोडं कमी आहे तर मग थोडं असं पाण्याचा शेप थोडा देऊन असं पाच मिनटं झाकून ठेवून तुम्हाला नंतर झालेली मिरची दाखवते. तुम्ही बघू शकता बघा पूजेचे सगळे भांडे घासून ठेवलेत, पाणी बिणी भरून ठेवलेत. आम्ही आता पूजा करायची मला. इकडं मिट्टूच्या पप्पाने आणलेत फुलं, हे वर एवढे आलेत आमचे गोकर्णाचे फुलं, हे आणलेत मंडीतून. इकडं आपली शिमला मिरची बनवून तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकतात. कुट्टा असंच राहतंय त्याच्यामध्ये, अशी घ्यायची उचलून. हे बघा अशी शिमला मिरची तयार झाली आहे. इकडे झाल्यात आपल्या पोळ्या, पिल्लू आमची पोळ्या करते बघा. इकडे आणले मिट्टूच्या पप्पानी बाजार. बघा हरभऱ्याची डाळ आणली, दोन किलो दळून आणली एकदाच, म्हणजे मग राहती अडीच किलो, पण दोन किलो आणू ना दळून आपल्याला. बालाजी पापडचा पुडा आणलाय, आता केलेच नाहीत पापड आम्ही, लय दिवस झाला आता मला होत नाही म्हणून. ते म्हणतात तुम्हाला काय झालंय होत नाही, होतंय पण थोडं नाही होत. <laughs> बघा वांगे किती छान आणलेत त्यांनी, गवारीचे शेंगा बघू शकतात, कोथिंबीर, मटकी आणली इकडं भाजीला, मिट्टूला पण आवडती, टमाटे, शिमला मिरची, शेवग्याच्या शेंगा. आज आमच्या इथं बाजार असते. चिमकुऱ्याचे पानं, आंबाड्याची भाजी, एवढं सगळं घेऊन आलेत. हम्म, सोप आणली.
मिट्टूला आमच्या काय काय आवडतं. आमच्याकडे पहिले दोन वर्षाखाली एक मिट्टू होता ना, त्याला पण असं सगळं भाज्या बिज्या सगळं आवडायचं. ते नाही राहिला तर त्याला उद्याच्याला आमच्या मिट्टूला एक वर्ष होते मरून गेला. त्याला मांजरीने झप घातली, भेला ती मरून गेला. मग मला नाद लागला ती मग आणखी दुसरी आणली ह्यांनी, दोन विकत आणले. पहिलेच त्यांच्या मित्राचं होता म्हणून ते म्हणले घेऊन जातं, आणला होता आम्ही. इकडं बनवलं मिट्टूसाठी भात. ते छोटेच येतं ते, त्यांना पीठ पण खाते ते बाजरीचं आणि ज्वारी बाजरीचं आणि बेसन पीठ कालून खाऊ घातल्यावर खाते ते. त्यांना देऊ आता आपण भात. भाज्या आज आमच्या बीडला बाजार असते बघा. जे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.